हो, हे काय करताय? सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन टाइम दारू. काय बाई करू मी आता? मला वैताग आलाय. आता मी जाते घर सोडून. बसा तुम्ही दारू पीत.
अरे काय पितोय मी?
रोज रात्री दिवसभर दारू पिया. मला वैताग आला, मी निघून चालली बा, येणारच नाही परत, लक्षात ठेव. हे बघ, चालली मी आता माझ्या घर सोडून. वैताग आलाय तुमचा मला वैताग. मी होती म्हणून टिकली, दुसरी कोणाची नसती टिकली, लक्षात ठेवा तुम्ही. आता चालली मी रोडवरती बसायला.
अरे काय तमाशा लावलाय तू येडे, काय फालतूगिरी लावली आहे?
मी नाही लावलीये, तमाशा नाही करत आहे. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागताय ते? हा, मला अजिबात कळत नाहीये. मी होती म्हणून टिकली. आता चालली मी घर सोडून, येणारच नाही, लक्षात ठेवा. फक्त फक्त माझ्या आठवणीसाठी जागे राहा तुम्ही.
अरे कोणतरी येईल, उठ ये, दारात काय बसली येड्यावानी?
येऊ दे, बघू दे लोकांना पण मी का बसली दारात, कळलं?
काय काय झाला ड्रामा?
हो, झालं ना, झालं.
मग आता घरी येणार?
हो, चला.
मग
पण एका शर्तीवर.
काय?
लक्षात ठेवा, आजचं जेवण बाहेरून आणायचं आणि वेगवेगळे पदार्थ पण, कळलं? चला.
काय यासाठी एवढा मोठा ड्रामा केलास? देवा, काय बोला या बाईला.
मग असं ऐकणार नाही ना, म्हणून हे असं करावं लागतं, कळलं?
दुसरी जाणीव बनते काय?
चला आता कोणत्या हॉटेलला जायचं?
उठ की लगेच उठून जातो.
चला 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 चला.
झाला आमच्या पोरीचा ड्रामा संपलेला आहे.
हो, संपला माझा राम आहे बाबा. आता मी जात नाही, आता कॅन्सल.